आडगाव परिसरातील शरयू पार्क गणेश कॉलनीतील ड्रेनेज लाईन गेल्या 15 दिवसांपासून तुंबली असून याबाबत मनपा प्रशासनाकडे तक्रार करूनही आज करतो उद्या करतो, आज गाडी उपलब्ध नाही असं म्हणून दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मनपा कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन पाहणी केल्यानंतर हे चेंबर तुडुंब भरलेलं असून त्यातून दुर्गंधी येत असल्याचं बघून ड्रेनेज सफाईचं काम करतो असं सांगितलं. मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात न केल्यानं सर्व्हिस रोडवर चेंबरमधून दुर्गंधीयुक्त पाणी वाहत आहे. त्यामुळे सर्व्हिस रोडवर कृष्ण मंदिर येथील चेंबरमधून रोज घाणीचं पाणी वाहून लगतच्या प्लॉटमध्ये जात आहे. त्यामुळे कृष्ण मंदिर परिसरात दुर्गंधी पसरली आहे. आडगाव समाज कल्याण येथील ड्रेनेज सांडपाणी नैसर्गिक नैत्रवती नाल्यात सोडलं आहे. व्यायामशाळेसमोर चेंबर झाकण फुटलं आहे, त्यातूनही दुर्गंधी पसरते.
नाशिक येथील आडगाव परिसरामध्ये असलेले गणेश कॉलनी, शरयू पार्क या परिसरामध्ये गेल्या 10 ते 15 दिवसापासून ड्रेनेज लाईन चॉकअप आहे. चॉकअप असल्यामुळे ह्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. तसेच कृष्ण मंदिरा असलेला जो चेंबरचा ढापा आहे त्यातून मोठ्या प्रमाणात गटार बाहेर येत आहे आणि समोरून असलेल्या प्लॉटमध्ये तुडुंब भरलेलं आहे आणि या कृष्ण मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. आरोग्य विभाग याच्याकडे लक्ष देत नाही. नाशिक महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना अनेक वेळा तक्रार करून पण आज करतो उद्या करतो असं चाललेलं आहे. आणि जर शहरात एका प्रभागाला यांना 50 लाख रुपये निधी दिला जातो वर्षाला, तर असे शहरामध्ये 31 प्रभाग आहे. 31 प्रभागामध्ये 15 कोटी 50 लाख इतका टेंडर काढलं जातं. तर नाशिक शहरामध्ये असे अनेक ठिकाणी असे चेंबर उघड्यावर पडलेले आहे, त्याकडे हे ठेकेदार लक्ष देत नाही. यांना फक्त वर्षाला प्रति फक्त यांना झाकणे दुरुस्ती, काही ठिकाणी चेंबर फुटला असेल तर एक काढावं लागतं आणि चेकअप केला जातो. मग हा पैसा जातो कुठं? आणि नाशिक महापालिका प्रशासन बसल्यापासून कोणाचंच या लक्ष नाही, नागरिकांची गैरसोय होत आहे. आता तरी आरोग्य विभाग जागा होणार आहे का नाही, नाही तर या संदर्भात आम्ही शिवसेनेचं शिष्टमंडळ लवकरच आयुक्तांची भेट घेणार आहे.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.